आपल्या महाराष्ट्रात आहे भारतातीलच नव्हे तर जगातील एकमेव अद्वितीय रचनेची बारव. ही आहे वालूर गावातील अष्टचक्राकार पायऱ्यांची बारव. काळाच्या ओघात सध्या दुरावस्थेत आलेली ही बारव नेमकी कशामुळे अद्वितीय ठरते? वालूरच्या बारवेचा हा three D graphics walk through या प्रश्नाचे उत्तर देतो. एक प्रकारचा दृष्टीभ्रम निर्माण करणारे हे बांधकाम अत्यंत क्लिष्ट, गुंतागुंतीचे पण अचूक आहे. पूर्ण नीट अवस्थेत ही बारव कशी होती हे पाहिले की हिची अफलातून, अप्रतिम, अद्वितीय वास्तुरचना आपल्याला थक्क करून टाकते. सादर आहे मूर्ती लहान पण कीर्ती महान असलेल्या वालूरच्या सुपरस्टार बारवेचा थ्री डी वॉक थ्रू. नमस्कार इतिहास मित्रांनो, संपूर्ण भारतात सर्वाधिक किल्ले आणि सर्वाधिक लेणी आपल्या महाराष्ट्रातच आहेत. महाराष्ट्र बारव मोहिमेच्या वेबसाईटनुसार सर्वाधिक पायविहिरी आणि बारवा देखील महाराष्ट्रातच आहेत. आजवर सतराशेहून अधिक पायविहिरी बारवा नोंदल्या गेल्या आहेत. यात गड किल्ल्यांवरील पायविहिरींसह अजूनही गावोगावी असलेल्या पण नोंद न झालेल्या हजारभर पायविहिरींची भर पडणार हे नक्की आहे. नोंदलेल्या आणि न नोंदलेल्या पायविहिरी आणि बारवांच्या या प्रचंड संख्येत एक बारव मात्र अक्षरशः अफलातून रचनेची आणि एकमेवाद्वितीय अशी आहे. आणि ही बारव म्हणजे परभणी जिल्ह्यातील वालूर गावात असलेली सर्पिलाकृती वक्राकार रचनेची बारव. आकाराने लहान पण रचनेमुळे महान अशी ही बारव आज दुरावस्थेत आलेली आहे. पण पूर्वी जेव्हा ही बारव बांधली गेली तेव्हा ती कशी दिसत असेल याचा थ्री डी मॉडेलिंगच्या माध्यमातून केलेला वॉकथ्रू व्हिडिओ आज आपण इथे पाहणार आहोत. पण त्यापूर्वी काही जुजबी माहिती देतो. महाराष्ट्रातील आणि भारतातील देखील शेकडो गड किल्ले, प्राचीन आणि मध्ययुगीन मंदिरे, घाट, वाडे हे पाहत गावोगावी फिरताना मी स्वतः दीड दोनशे बारवा आणि पायविहिरी पाहिल्या आहेत. अनेक महत्त्वाच्या आणि सुंदर बारवा मी प्रत्यक्ष पाहिलेल्या आहेत. भव्यतेमुळे, शिल्पकलेमुळे, सुंदर बांधकामामुळे आणि रचनेमुळे देखील या बारवा प्रेक्षणीय बनल्या आहेत. पण वालूरची बारव मात्र या सर्वांच्याहून वेगळीच आहे. या बारवेची अत्यंत सुंदर व स्वच्छ छायाचित्रे माझे इतिहास मित्र अंबडचे श्री रामभाऊ लांडे यांनी मला पाठवली. श्री रामभाऊ लांडे यांनी या बारवेवर दोन लेखही प्रकाशित केले आहेत. मी अजून ही बारव पाहिलेली नाही, पण इंजिनियर व आर्किटेक्ट असल्याने या बारवेच्या रचनेची मोहिनीच माझ्यावर पडली. रामभाऊंकडून बारवेचा व्यास, खोली इत्यादी जुजबी मापे मिळाली आणि मग या बारवेचा थ्री डी व्हिडिओ वॉकथ्रू करायचा ठरवून रेखाटणे चालू केली. आणि हे करत असताना या बारवेच्या रचनेची अनेक वैशिष्ट्ये उलगडत गेली. तर आता आपण थ्री डी वॉकथ्रूच्या माध्यमातूनच ही बारव पाहून घेऊया.
बारवेची रचना समजण्यासाठी आणि ज्यांनी ही बारव प्रत्यक्ष पाहिलेली नाही त्यांना आभासी का होईना पण या बारवेची सहल घडवून आणण्यासाठी हा थ्री डी व्हिडिओ नक्की उपयुक्त ठरेल अशी मला खात्री आहे. आपण बारवेपाशी पोहोचताच प्रथम आपल्याला बारवेचा वरचा कठडा दिसतो. हा कठडा नक्षीदार गलथा असलेल्या घडीव दगडांचा आहे. जमिनीपासून हा कठडा थोडा उंच असतो. बाहेरील कचरा, धूळ आणि पावसाळ्यातील गढूळ पाण्याचे ओहोळ जाऊन पाणी खराब होऊ नये म्हणून हा कठडा बाहेरील जमिनीपेक्षा उंच असतो. कठड्याजवळ जाताच बारवेच्या तळापर्यंत आपली नजर जाते आणि अत्यंत सुंदर व तेवढ्याच गुंतागुंतीच्या या वास्तुरचनेने आपण थक्क होऊन जातो. एक प्रकारचा दृष्टीभ्रमच निर्माण करणारी अशी ही रचना आहे. सर्वोत्कृष्ट प्लॅन म्हणजे आराखडा असणारी आणि अत्यंत गुंतागुंतीचे क्लिष्ट बांधकाम असणारी सर्वात कौशल्यपूर्ण रचनेची बारव म्हणजे वालूरची ही अष्टवक्राकार बारव. वर्तुळाच्या पोटात बसवलेल्या समभुज अष्टकोनाच्या आत आठ वळणदार वक्ररेषांच्या आराखड्यानुसार बांधलेली ही बारव आहे. अष्टवक्राकार पायरी मार्गाची वालूरची ही बारव खरोखरच एकमेव आहे. महाराष्ट्र बारव मोहिमेची ब्रँड अँबॅसेडर किंवा आयकॉन ठरावी अशीच आहे ही आकाराने लहान पण वास्तुरचनेने महान असणारी वालूरची बारव. आजवर अनेक माध्यमातून आणि छायाचित्रातून प्रकाशित झालेल्या महाराष्ट्रातील आणि भारतातीलच नव्हे तर जगभरातील पायविहिरींपेक्षा ही वालूरची बारव वास्तुरचनेमुळे सर्वस्वी वेगळी आहे. कारण इतर हजारो बारवा या त्रिकोण, चौकोन, षटकोन, अष्टकोन अशा सरळ रेषांनी बनलेल्या भौमितिक आकाराच्या आहेत, पण वालूरची बारव मात्र वळणदार रेषांचा वापर करून बनवलेली आहे. महत्त्वाचे म्हणजे या वळणदार रेषा देखील वैशिष्ट्यपूर्ण आहेत. प्रत्येक रेषेची वळणे वेगवेगळी त्रिज्या असलेल्या कमानदार वक्ररेषांनी बनलेली आहे. आठ दिशांनी आत उतरणाऱ्या पायऱ्या असलेली ही आजपर्यंत प्रकाशात आलेली भारतातील एकमेव बारव आहे. शिवाय हे वळणदार पायरी मार्ग एका वळणाच्या पोटात दुसरा असे रचलेले आहेत. खालून वर येताना पायरी मार्ग बदलत्या गोलाईचे आहेत. शिवाय ते सरळ उभे नाहीत तर आतून बाहेर विस्तारत गेलेले आहेत. खरोखरच ही रचना अत्यंत क्लिष्ट आहे. ज्या कुणी या बारवेचा हा आराखडा बनवला त्या स्थापत्य रचनाकाराचे आणि हे संपूर्ण अचूक बांधून प्रत्यक्षात साकार करणाऱ्या पाथरवटाचे कौतुक करावे तेवढे कमीच असेल. बारवेच्या कठड्यापासून आपण बारवेत उतरणाऱ्या एखाद्या पायरी मार्गावरून खाली उतरायला चालू करतो. पहिला टप्पा संपला की त्याखाली असलेल्या सपाट टप्प्याखाली बाहेरील जमिनीत मुरणारे पाणी बारवेत येण्यासाठी अर्धगोलाकार छिद्रे ठेवलेले आहेत. जमिनीवर पडलेले पावसाचे पाणी बाहेरच्या मातीच्या थरांतून आपोआपच गाळले जाऊन स्वच्छ होऊन बारवेत पडावे म्हणून ही दगडी बांधकामातील भोके इतकी खाली ठेवलेली आहेत.
वरून खाली येणारा पायरी मार्गाचा पहिला टप्पा संपला की संपूर्ण बारवेला वेढणारा सपाट टप्पा किंवा लँडिंग आहे. याला आपण विश्रांती स्थान देखील म्हणू शकतो. या सपाट भागावरच वरून आलेल्या पायरी मार्गाच्या खाली या पायरी मार्गाच्या पोटात देवकोष्ठे आहेत. देवकोष्ठ म्हणजे देवता मूर्ती ठेवण्यासाठी केलेला कोनाडा. खरे तर ज्या पायविहिरींमध्ये किंवा कुंडांमध्ये असे देवता मूर्ती ठेवायचे कोनाडे असतात त्यांनाच बारव असे म्हटले जाते. वालूरच्या या बारवेसाठी वापरलेला दगड एकाच रंगाचा आहे, पण मी पायऱ्या, सपाट भाग, कोनाड्याची कमान, तळातले अष्टकोनी थर हे स्पष्टपणे वेगळे दिसावेत म्हणूनच थोडे वेगळे रंग व टेक्स्चर वापरले आहेत. या विश्रांती स्थानापासून खाली जाणारा दुसरा पायरी मार्ग जो आहे तो अत्यंत लक्षवेधक वळणे घेत बारवेच्या कुंडाच्या तळापर्यंत जातो. कुठलेही बांधकाम करताना सर्वात आधी खालचा थर रचला जातो. वरच्या थराखाली खालच्या थराचे दगड यामुळे आपोआपच अडकत जाऊन बांधकामाला मजबूती प्राप्त होते. वालूरच्या बारवेत सर्वात खोल गोलाकार भाग हा खालच्या कातळातच कोरलेला आहे. त्यानंतर त्यावर कुंडाचा पहिला दगडी बांधकामाचा अष्टकोनी थर आहे. यावर पुन्हा थोडा सपाट भाग सोडून आणखीन एक अष्टकोनी थर आहे. प्रत्यक्षात बारवेमधले हे दोन्ही थर निम्मे नष्ट झालेले आहेत, पण या थ्री डी मधून आपण याची रचना सहज समजून घेऊ शकतो. या अष्टकोनावर चालू होतात आठ पायरी मार्ग. एकसारख्या उंचीच्या आडव्या थरांची रचना करीत पायऱ्या आणि त्यालगतच्या भिंती बदलत्या गोलाईची वळणे घेत वर चढत जातात आणि वर चढताना विस्तारत जातात. खालून वर येणारा पहिला पायरी मार्ग सपाट टप्प्यापाशी येतो आणि या टप्प्यावरून पुन्हा पायरी मार्ग वर चढत जमिनीपर्यंत येतो आणि या सर्वांच्या वर मग शेवटी कट्ट्याचा किंवा कठड्याचा सर्वात वरचा थर आहे. या बारवेत सर्वात खाली जाऊन ज्यावेळी आपण चारी दिशेला नजर फिरवतो, या आठ पायरी मार्गांच्या वक्राकार रचनेमुळे एक प्रकारचा दृष्टीभ्रम निर्माण होतो. आपण नक्की कुठल्या मार्गाने खाली आलो हे देखील कळू नये अशी याची क्लिष्ट रचना आहे. ही बारव वरून बघताना एकूण आठ पायरी मार्गांच्या दोन्ही बाजूंच्या मिळून सोळा वळणदार रेषा आणि त्याखाली दुसऱ्या पायरी मार्गाच्या पुन्हा सोळा वळणदार रेषांनी बनलेली एक अत्यंत अफलातून आकृती तयार होते. हे कशासारखे दिसते तर दिवाळीतील भुईचक्र फिरताना जसे दिसते तसे हे दिसते. काहींना हे सुदर्शन चक्रासारखे वाटेल तर काहींना चक्रीवादळाची आठवण येईल. चक्रीवादळाची उपग्रह छायाचित्रे अशीच दिसतात, पण जेव्हा ही बारव बांधली गेली तेव्हा काही भुईचक्र किंवा उपग्रह छायाचित्रे नव्हती. सुदर्शन चक्र कुणी डोळ्यांनी प्रत्यक्ष पाहिले असण्याचीही शक्यता नाही. तर मग हा विशिष्ट आकार कसा सुचला असावा? माझ्या अंदाजानुसार वेगाने वाहणाऱ्या पाण्याच्या प्रवाहातील भोवरे पाहून हा आकार सुचला असावा.
भोवऱ्यात पाणी जसे सर्व दिशांनी आत खेचले जाऊन मध्यभागी खळगा तयार होतो, अगदी हुबेहूब तसेच हा वालूरच्या बारवेचा आकार दिसतो. आता शेवटी महाराष्ट्र बारव मोहिमेतील डॉक्युमेंटेशन किंवा दस्तऐवजीकरणाचा मुद्दा पाहूया. डॉक्युमेंटेशनमधील सर्वात महत्त्वाचे काम म्हणजे प्रत्येक बारवेची सर्व मापे अचूक घेऊन त्यावरून त्या बारवेचे प्लॅन, एलिव्हेशन, क्रॉस सेक्शन असे डिटेल ड्रॉइंग बनवणे. यामुळे बारवेच्या बांधकामाचे घनफळ अचूक काढता येते. कोणते साहित्य किती वापरले हेही कळते. बारवेची पाणी साठवण क्षमता कळते. बारवेच्या दुरुस्ती आणि संवर्धनासाठी कोणकोणती कामे करावी लागतील हे लक्षात येते आणि यावरून या कामाला किती खर्च येईल त्याचे अंदाजपत्रकही बनवता येते. अर्थात बारवेची मापे घेणे हे सर्व जागेवर जाऊन करायचे काम आहे. गावोगावच्या सिव्हिल इंजिनियर आणि आर्किटेक्टनी आपापल्या परिसरातील बारवांची मापे घेऊन बारवांचे डिटेल नकाशे बनवायला पाहिजेत. आपला महाराष्ट्र दुष्काळमुक्त करण्याच्या या पुण्यकर्मात इंजिनियरनी अशा प्रकारे आपले योगदान द्यायला पाहिजे असे मला तरी वाटते. मी जसे हे थ्री डी मॉडेल बनवले आहे तसे बारवांची अचूक मापे घेऊन त्यावरून थ्री डी मॉडेल बनवल्यास त्यातून सुद्धा सर्व मोजमापे काढता येतात. शिवाय बारवेची प्रत्यक्ष रचना त्रिमितीय स्वरूपात साकार होते. कागदावर आखलेल्या द्विमितीय नकाशांपेक्षा हे त्रिमितीय रूप अभ्यास करायला किंवा नुसते रचना पाहायला देखील खूपच उपयोगी ठरते. शेवटी वालूरच्या बारवेची पूर्ण दुरुस्ती झाल्यावर तिथे करावयाची काही संवर्धन कामे या मॉडेलमध्ये मी दाखवत आहे. यात संपूर्ण परिसराला संरक्षक भिंत घालून गेट बसवणे, बारवेच्या कट्ट्याबाहेर ठराविक अंतरापर्यंत दगडी फरशी बसवणे, सावली देणारी, औषधी गुणधर्म असणारी किंवा इतर उपयोग असणारी झाडे लावणे, बारवेची माहिती देणारा आणि अशाच इतरही बारवा जपण्याचे आवाहन करणारा फलक लावणे इत्यादी बाबी दाखवल्या आहेत. वाल्याचा वाल्मिकी झाला हा वाक्यप्रयोग तुम्ही ऐकलेलाच असेल. वालूर गावासंबंधी एक कथा अशी आहे. पश्चाताप झालेला वाल्या कोळी इथे तपश्चर्या करताना त्याच्या अंगावर मुंग्याचे वारूळ चढले. इथेच त्याची तपश्चर्या पूर्ण होऊन तो वाल्मिकी ऋषी झाला. आजही वालूरमध्ये म्हणूनच वाल्मिकेश्वर मंदिर आहे. वालूर गावाचे नावही यावरूनच आलेले असावे. वाल्याची तपश्चर्या पूर्ण होऊन तो वाल्मिकी ऋषी झाला. तशीच आता वालूरच्या या प्राचीन काळातील बारवेची तपश्चर्या पूर्ण होऊन ती आता आपण पाहत असलेल्या पूर्णपणे संवर्धित रूपात कधी दिसेल याची सर्वांनाच मनोमन प्रतीक्षा असणार आहे. एखाद्या ताऱ्याप्रमाणे म्हणजेच स्टारप्रमाणे आकार असलेली ही बारव खरोखरच महाराष्ट्रातील बारवांच्या मधली सुपरस्टारच आहे. बारवेची रचना नीट दाखवणारी अत्यंत सुंदर छायाचित्रे मला पाठवल्याबद्दल माझे मित्र श्री रामभाऊ लांडे यांचे मी पुनश्च आभार मानतो. रोहन काळे या बारवांनी झपाटलेल्या तरुणाने सोशल मीडियावर महाराष्ट्र बारव मोहिमेला जबरदस्त चालना दिली आहे. रोहनने अफाट प्रवास करून शेकडो बारवा स्वतः पाहून त्या गुगल मॅपवर ॲड केलेल्या आहेत. रोहनचा आदर्श घेऊन आपापल्या तालुक्यापुरते, जिल्ह्यापुरते जरी असे काम केले गेले तरी महाराष्ट्र बारव मोहिमेला याचा खूप मोठा फायदा होईल. मित्रांनो, वालूरच्या बारवेचा हा three D walk through video तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये जरूर कळवा. हा व्हिडिओ लाईक आणि शेअर करा. त्याचबरोबर चॅनल सबस्क्राईब करायलाही विसरू नका. असेच वैशिष्ट्यपूर्ण माहिती देणारे अनेक व्हिडिओ आपल्या या चॅनलवर आहेत. तर पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र धर्म.